आपण पाहत आहात Press Media News.
टेंभुर्णीतील मुकबधीर निवासी शाळेत आणखीन एक बोगस शिक्षक, वयोमर्यादा व रोस्टर डावलून लाखोंच्या शासकीय निधी अपहाराचा गंभीर आरोप. जनजागृती प्रबोधन मंच टेंभुर्णी संचलित मुकबधीर निवासी शाळेत पुन्हा एकदा गंभीर अनियमिततेचा आरोप समोर आला आहे. शाळेत सम्राट मुकुंदराज पाटील यांची बेकायदेशीर व बोगस पद्धतीने नियुक्ती करण्यात आल्याचा धक्कादायक दावा करण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सम्राट पाटील यांना प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण पुणे विभाग यांनी दिनांक दोन जुलै दोन हजार एकोणीस रोजी नियुक्ती आदेश दिला. मात्र ही नियुक्ती देताना खुल्या प्रवर्गाची वयोमर्यादा तसेच शाळेचा रोस्टर पूर्णपणे डावलण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. सम्राट पाटील यांची जन्मतारीख वीस एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर, नियुक्ती लागू दिनांक एक जून दोन हजार अठरा, खुल्या प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा अडतीस वर्षे, नियुक्तीच्या वेळी वय एक्केचाळीस वर्षे एक महिना अकरा दिवस असे असतानाही नियमबाह्य पद्धतीने नियुक्ती देण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे. शाळेत आधीपासून असलेल्या तीन पैकी दोन शिक्षक हे खुल्या प्रवर्गातील असताना नियमांचे उल्लंघन करून पुन्हा खुल्या प्रवर्गातीलच शिक्षकाची नियुक्ती करण्यात आली. परिणामी सध्या शाळेत चार पैकी तीन शिक्षक खुल्या प्रवर्गातील असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या बेकायदेशीर नियुक्तीमुळे शासनाच्या लाखो रुपयांच्या वेतन निधीचा अपहार झाल्याचा आरोप असून प्रभारी मुख्याध्यापिका व संबंधित अधिकाऱ्यांनी संगनमताने शासनाची फसवणूक केल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत: सम्राट पाटील यांची बेकायदेशीर नियुक्ती तत्काळ रद्द करावी, आजपर्यंत दिलेले संपूर्ण वेतन वसूल करावे, संबंधित प्रभारी मुख्याध्यापिका, शिक्षक, कर्मचारी व अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. या प्रकरणामुळे समाज कल्याण विभागातील भरती प्रक्रियेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासन यावर काय कारवाई करते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.